नमस्कार, आपल्या आवडत्या SS Bhagyashree चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मानसिक त्रास, मनःशांती यासाठी स्वामींनी दिलेली ही सेवा नक्की करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक टेन्शनपासून मुक्त होण्यासाठी काय करावे तर स्वामी भक्तांनो, तुम्ही काळजी करू नका, स्वामी आहेत. फक्त त्यांची सेवा मनापासून करा. श्री स्वामी समर्थ. ती कोणती सेवा आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर पाहूया. तुमचे डिप्रेशन कमी करण्यासाठी तुम्ही फक्त हे करा, तुमचे सर्व टेन्शन दूर होईल व तुम्ही डिप्रेशनमधून बाहेर याल. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तर डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी काय करावे व तुमची मनःशांती होण्यासाठी काय करावे तर भक्तांनो, आज तुम्हाला मी एक मंत्र सांगणार आहे, स्वामी मंत्र. तो मंत्र कसा म्हणायचा, कोणत्या पद्धतीने म्हणायचा ते सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर तो असा आहे की 21 दिवसाचं अनुष्ठान आहे. अनुष्ठान म्हणजे काय की एका जागेवर बसून तारक मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामींचा तारक मंत्र आहे हा. ते कसे करायचे तर 21 दिवसाचं अनुष्ठान करताना तुम्ही एका जागेवर बसल्यावर एक ग्लासामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि तो तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी नेहमी सांगतात. तारक मंत्र म्हणत असताना जो ग्लास भरून घेतलेला आहे त्या ग्लासावर हात ठेवून तारक मंत्र म्हणायचा आहे. मन एकाग्र करून हा मंत्र म्हणायचा. 21 दिवस असे तुम्हाला दररोज करायचे आहे व दररोज ते एक ग्लास पाणी तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी प्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ.
हे अनुष्ठान 21 दिवसाचे जेव्हा तुम्ही करता ते मनोभावे करायचे आहे. असे करत असताना तुम्हाला फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ. जेव्हा हळूहळू तुमचे डिप्रेशन कमी होते व मनःशांती होते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामींचा हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे. या मंत्राने तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होतील. आता तुम्ही म्हणाल तारक मंत्र कोणता? तर स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला तारक मंत्रसुद्धा सांगणार आहे आणि तो कसा म्हणायचा ते पण सांगणार आहे. हा खूप महत्त्वाचा मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तारक मंत्र 21 दिवसाचा अनुष्ठान होत नसेल तर तुम्ही दररोज 11 वेळा काम करत करत सुद्धा म्हणू शकता किंवा मोबाईलवरती ऐकू शकता. ऐकल्यानेही तुमची मनःशांती नक्की होते. तर तो तारक मंत्र असा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच घ्या पंचामृतात, हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हे शक्य करतील स्वामी. हा आहे तारक मंत्र. म्हणून भक्तांना हे ऐकल्याने व म्हणण्याने तुमचे सर्व डिप्रेशन कमी होईल व तुमची मनःशांती होईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणून स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थांची सेवा आणि त्यांचा मंत्र कसा म्हणायचा व कुठल्या पद्धतीने करायचा, याने तुमच्या कोणत्या इच्छा पूर्ण होतील व तुमची टेन्शन असे कमी होईल हे सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.